नमस्कार बाळांनो, कसे आहेत तुम्ही? मज्जात आहेत का? मग बाळांनो, काय म्हणताय वसंत ऋतू? गुलमोहर भरला का नाही तुमच्याकडं? आणि पाऊस तर काही पडत नाही, पण नुसतं वारण खायदान चालू झालंय आणि पिकाची लुस्कानं करून राहिलेत आणि आंब्यांच्या कैऱ्या पण लय गळून राहिल्यात आणि उन्हाळा बी खूप जास्त आहे बाळांनो. म्हणून तुम्हाला आहे ना मी एक थंडगार पदार्थ बनवून दाखवणार आहे. तुम्ही ना बाळांनो वेगळे वेगळे सरबत पेले असते, लिंबू सरबत, संत्रा सरबत, तर मी आज तुम्हाला आहे ना कैरीचं सरबत बनवून दाखवते. हे बा माझ्या आहेत ना घरच्या आंब्याच्या कैऱ्या आहेत, एकदम ताज्या ताज्या आहेत, तर याचा ना मी तुम्हाला सरबत बनवून दाखवणार आहे. मी आता एक कैरी घेतली, तिची सालटे काढून घेऊ. हिला आहे ना आता कापून घेऊ. ही एक चमचा आहे ना सब्जी आहे, याच्यात भिजायला घालू पाण्यात. आता या कैरीच्या फोडी या मिक्सरच्या भांड्यात घालू. आता सुरुवातीला आहे ना बारीक करून घेऊ ही कैरी मिक्सरला. कैरी ना थोडीशी बारीक करून घेतली. आता याच्यामध्ये पुदिना घालू, ही चवीप्रमाणे साखर घालू आणि हे पुदिना आहे ना उन्हाळ्यात खाल्लेलं खूप चांगलं असतं. एक चमचा काळं मीठ घालू, अर्धा चमचा जिरा पावडर घालू. याला आहे ना परत बारीक करायचं, पाणी नाही घालता एकदम बारीक करायचं. हे बघा, हे छान बारीक झालंय. आता याला बाउल मध्ये काढू. हे बघा, असं चांगलं बारीक करायचं. याच्यामध्ये एक तांब्या गार पाणी घालू, माठातलं पाणी आहे. हे सब्जी आहे ना चांगला भिजलाय. आता याला सरबत मध्ये घालू. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ.
याच्यात थोडा बर्फ घालू. वा, आपला कैरीचा सरबत तयार आहे. बघा ना किती छान झालाय तयार. मी छोटे गल्लास घेतले, त्यांना जरा सजूया आपण. याच्यामध्ये ना मीठ आणि मिरची आहे. आता आहे ना या गल्लास मध्ये सरबत भरू. पहा बाळांनो, किती छान झालाय आपला कैरीचा सरबत, किती छान दिसून राहिलाय. या प्यायला बाळांनो लगेच. आवडलं ना बाळांनो तुम्हाला आजीचं सरबत? खूप छान झालाय. मी ना थोडा तुम्हाला पिऊन दाखवते. लय भारी झालाय बाळांनो, एकच नंबर झालाय. तुम्हाला आहे ना माझी रेसिपी आवडली असेल ना तर चला बरं पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. हसा खेळा, खूप खूप मजा करा आणि आजी सारखं आहे ना असा कैरीचं सरबत बनवून प्या. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा.